नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने नेहमी इंटरेस्ट घेऊन, सायंटिफिक रिसर्च करून, सायंटिफिक स्टडी करून चांगले चांगले सायंटिफिक फॉर्म्युले किंवा घरगुती फॉर्म्युले तुमच्यासमोर मी ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, खरोखर तुम्हाला माझे व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला दोन रोजचे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. आणि कुठे ना कुठं तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये जे काही माझं काउन्सिलिंग असतं किंवा जे काही माझे छोटे मोठे फॉर्म्युले असतात, हे तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये विना खर्च तुम्हाला चांगली चांगली मदत झाली पाहिजे, हाच या व्हिडिओ बनवण्याचा माझ्या पाठीमागचा उद्देश असतो. मित्रांनो, आज पण मी एक छोटासा फॉर्म्युला घेऊन आलेलो आहे. तर सिम्पल फॉर्म्युला आहे, आपल्या घरामध्ये सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत त्या आणि त्या उपलब्ध गोष्टी आपण आपल्या लैंगिक आयुष्यासाठी, नपुसंकतेसाठी, शीघ्रपतनासाठी, लैंगिक कमजोरीसाठी किंवा हस्तमैथुनामुळे नपुसंकतामुळे आलेल्या थकव्यासाठी आपण कसं यूज करून घेऊ शकतो, याचे सिम्पल सिम्पल फॉर्म्युले, घरगुती फॉर्म्युले मी तुमच्यासमोर ॲज it is ठेवण्याचा प्रयत्न करीत आहे. तर मित्रांनो, आजचा फॉर्म्युला जो आहे, 200 ग्राम तुम्हाला लसूण घ्यायचा आहे आणि 600 ग्राम तुम्हाला शहद घ्यायचं आहे किंवा हनी घ्यायचं आहे. याचं दोघांचं मिश्रण करा. त्या मिश्रणला एका चांगल्या काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवा आणि 31 दिवस आपल्या गव्हाच्या पोत्यामध्ये त्याला प्रिझर्व करा. गव्हाच्या पोतामध्ये सेंटरला त्याला प्रिझर्व करा, सगळीकडून गहू टाकून द्या की 31 दिवसानंतर ते बॉटल काढा आणि रोज 10 ग्राम रोज सकाळी तुम्ही 40 दिवस सेवन करा. 40 दिवसामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची नपुसंकता नसेल, लैंगिक दुर्बल्य नसेल, कोणतीही कमजोरी तुम्हाला दिसून येणार नाही, शीघ्रपतनावर तुम्हाला उपयोग होऊ शकतो. तर हा सिम्पल छोटा फॉर्म्युला आहे, जिथं लसूण तुमच्या घरामध्ये आहे, शहद तुमच्या घरामध्ये आहे आणि आपल्या गव्हाच्या बोरीमध्ये त्याला आपण प्रिझर्व करायचं आहे 31 दिवस, त्याच्यानंतर काढायचं आहे आणि 40 दिवस तुम्हाला हे जे बनवलेलं तुम्ही औषध आहे ते तुम्ही कंझ्युम करा. आयुर्वेदिक फॉर्म्युला आहे, घरगुती फॉर्म्युला आहे, सिम्पल फॉर्म्युला आहे आणि 40 दिवस वापरल्यानंतर खरोखर तुम्ही माझ्या ह्या व्हिडिओवर तुम्ही कॉमेंट करा, कारण की बऱ्याच लोकांना या सिम्पल गोष्टी माहीत नसतात आणि याचं मी दिवस रात्र स्टडी करून तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि तुमच्यासाठी प्रयत्न करतो. तर तुम्ही एक वेळ तुम्ही अजमावून बघा आणि नंतर कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.